मंत्रिमंडळात डावलण्यात आल्यामुळे नाराज असलेले माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी नववर्षाच्या पहिल्या दिवशी जोरदार शक्तिप्रदर्शन करीत आपण लोकनेते असल्याचे दाखवून दिले. शिवाय माझ्यावर तुमचा विश्वास असेपर्यंत मी तुमच्यासोबत आहे, विश्वास संपला की मार्ग मोकळा अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सूचक इशाऱ्यासह त्यांना इशाराही त्यांनी दिला.
आजच्या माझ्या सर्व मित्रांनी खरं म्हणजे मला आपले आभार यासाठी मानायचे का या कार्यक्रमासाठी आमच्या मित्र परिवारांनी हा जो कार्यक्रम ठेवला, यामध्ये आपल्या सर्वांचे लोकप्रिय आवडते खासदार आदरणीय कल्याणरावजी काळेसाहेब, आमचे मित्र माजी आमदार आणि माझ्या प्रत्येक जन्मदिवसाला येणारे आदरणीय सुरेश सेठजी जेथलिया, सुधाकर दादा सोनोने, भाऊसाहेबजी काका टोमरे, राजूजी राठोड, बाळूसेठ संचेती, प्रमोदजी जगताप, डॉक्टर दिनेशजी परदेशी, विनोदजी तांबे, रामराव रामूकाका शेळके, किशोरजी बलांडे, अविनाशजी गलांडे, कृष्णाजी डोणगावकर, अर्जुन पाटील गाडे, अभिजितजी देशमुख, शेख अकील हाजी साहब वैजापूर, जगन्नाथजी खोसरे, पुंडलिकरावजी काळजे, श्रीराम पाटील महाजन, किरणजी डोणगावकर, गोकुलसिंगजी राजपूत, आदरणीय बाबासाहेब बाबाजी तायडे, केशवरावजी तायडे, नंदकुमारजी सहारे, फेरोजजी पटेल, चंद्रकांत जाधव, संदीपजी बोरसे, रवींद्रजी काळे, ॲडव्होकेट कमरभाई. खरं म्हणजे सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे, पण चार वाजेपासून आपण सर्व इतक्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी आमचे सर्व मित्र, खरं म्हणजे माझा एकसष्टवा जन्मदिवस इतक्या मोठ्या संख्येने इतक्या जल्लोषमध्ये साजरा होणार हे मी कधी भविष्यामध्येही विचार केला नव्हता. मंत्री असताना अनेक वेळेस अनेक सत्कार होतात, पण मंत्री नसताना आताच कल्याणरावनी सांगितल्याप्रमाणे अनेक लोक, हजारो असे आमचे मित्र आहे की मी त्यांना कधीही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खारीचा वाटा कुठं मदत केले असेल.